एका लहानशा गावात राहुल नावाचा एक हुशार पण उद्धट मुलगा राहत होता. अभ्यासात तो हुशार होता, पण त्यामध्ये शिस्तीचा अभाव होता. त्याच्या वागण्यात गंभीरपणा नव्हता. गावात नवीन शिक्षक आले. त्यांनी पहिल्याच दिवशी मुलांशी संवाद साधला. राहुलचं वागणं पाहून सरांनी त्याला प्रेमाने समजावलं, "बाळा, हुशारीपेक्षा महत्त्वाचं असतं शिस्त, नम्रता आणि संयम." सरांचं शांत आणि मार्गदर्शक वागणं राहुलला पण पटलं. तो हळूहळू बदलू लागला. एके दिवशी त्याने विचारलं, "सर, तुम्ही एवढं धैर्य कसं ठेवता?" सर हसून म्हणाले, "गुरु म्हणजे केवळ ज्ञान देणारा नाही, तर विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देणारा असतो." गुरुपौर्णिमेच्या दिवशी राहुलने सरांसाठी एक हाताने बनवलेलं कार्ड आणलं आणि नम्रपणे वाकून नमस्कार केला. डोळ्यातून अश्रू येत राहुल म्हणाला, "आज मला समजलं गुरु म्हणजे काय असतं."